एपिसोड 12. गीतेसारख्या विचारांच्या इतर संश्लेषणांची उदाहरणे. नमस्कार मित्रांनो, मी Shrikant Soman. आपल्या सुंदर पृथ्वी ग्रहावरील या अद्भुत जीवन प्रवासात मी तुमचा सहप्रवासी आहे. आपण आधुनिक जगासाठी गीतेचा पुनर्शोध या विषयावर चर्चा करत आहोत. ही चर्चा श्री अरबिंदो यांच्या एसेज ऑन गीता या महाग्रंथावर आधारित आहे. चला, आपण आपली मागील चर्चा पुढे चालू ठेवूया. प्रमुख मुद्दे. संश्लेषणाची इतर उदाहरणे. मानवी मनाचे वैदिक संश्लेषण. उपनिषदांचे आध्यात्मिक ज्ञानाचे संश्लेषण. प्रेम, भक्तियोग, ज्ञान, ज्ञानयोग आणि कर्म, कर्मयोग. तांत्रिक प्रणाली. मानवाची दैवी परिपूर्णता. गीतेसारख्या विचारांच्या इतर संश्लेषणांची उदाहरणे. या टप्प्यावर आपण हे लक्षात घेतले पाहिजे की भारतीय विचारांच्या प्रदीर्घ इतिहासात गीतेव्यतिरिक्तही इतर संश्लेषणे झाली आहेत. 1. सुरुवातीला माणसाच्या मानसिक अस्तित्वाचे वैदिक संश्लेषण आहे. ते दिव्य ज्ञानशक्ती, आनंद, जीवन आणि वैभवाच्या सर्वोच्च टप्प्यात आणि विस्तृत क्षेत्रात राहते. ते देवतांच्या वैश्विक अस्तित्वाला व्यापून टाकते. ते भौतिक विश्वाच्या प्रतीकांपलीकडे जाऊन श्रेष्ठ स्तरांपर्यंत पोहोचले. हे स्तर भौतिक इंद्रियांच्या आणि भौतिक मानसिकतेच्या आवाक्याबाहेर आहेत. या संश्लेषणाचा सर्वोच्च टप्पा म्हणजे माणूस आणि देव यांचा मिलाफ होता. हा अनुभव वैदिक ऋषींच्या जिवंत अनुभवातून आला होता. त्यांनी त्यात काहीतरी दिव्य, अतींद्रिय आणि आनंदी पाहिले. या एकतेमध्ये माणसाचा वाढत जाणारा आत्मा आणि वैश्विक देवतांची शाश्वत दिव्य पूर्णता परिपूर्णपणे एकत्र येतात आणि स्वतःची पूर्तता करतात. 2. उपनिषदे पूर्वीच्या ऋषींच्या या सर्वोच्च अनुभवातून पुढे जातात. ते आध्यात्मिक ज्ञानाच्या उच्च आणि सखोल संश्लेषणासाठी त्याला आपला प्रारंभिक बिंदू बनवतात. ते शाश्वत जाणणाऱ्या प्रेरित आणि मुक्त ज्ञानी व्यक्तींनी जे पाहिले आणि अनुभवले ते सर्व एका महान सामंजस्यात एकत्र आणतात. हे अनुभव आध्यात्मिक शोधाच्या महान आणि फलदायी कालखंडातून आलेले आहेत. 3. गीता या वेदांती संश्लेषणापासून सुरू होते. त्याच्या मूळ कल्पनांवर आधारित गीता तीन महान साधनांचे आणि शक्तींचे एक वेगळे सामंजस्य तयार करते. यामध्ये प्रेम, भक्ती योग, ज्ञान, ज्ञानयोग आणि कर्म, कर्मयोग यांचा समावेश आहे.
या साधनांद्वारे माणसाचा आत्मा थेट शाश्वताकडे जाऊ शकतो आणि स्वतःला त्यात विलीन करू शकतो. 4. एक चौथी प्रणालीही आहे, ती तांत्रिक प्रणाली आहे. ही प्रणाली कमी सूक्ष्म आणि कमी आध्यात्मिकदृष्ट्या सखोल असली तरी ती गीतेच्या संश्लेषणापेक्षा अधिक धाडसी आणि जोरदार आहे. तांत्रिक प्रणाली आध्यात्मिक जीवनातील अडथळ्यांनाही पकडते आणि त्यांना एका समृद्ध आध्यात्मिक विजयाचे साधन बनण्यास भाग पाडते. ती आपल्याला आपल्या दिव्य कक्षेत संपूर्ण जीवनाचा अनुभव ईश्वराची लीला म्हणून घेण्यास सक्षम करते. काही बाबतीत तांत्रिक प्रणाली अधिक तत्काळ, समृद्ध आणि फलदायी आहे. ती हठ आणि राजयोगांची रहस्येही समोर आणते. हे ती दिव्य ज्ञानदिव्य कर्म आणि दिव्य प्रेमाच्या समृद्ध भक्तीसह करते. ती सर्व स्तरांवर दिव्य जीवन सुरू करण्यासाठी शरीराचा आणि मानसिक तपस्येचा वापर करते. या बाबींकडे गीता केवळ वरवरचे आणि नाममात्र लक्ष देते. माणसाच्या दिव्य परिपूर्णतेची मूळ वैदिक संकल्पना गीतेत पुन्हा जिवंत झाली. गीतेचा दृष्टिकोन एका विशिष्ट बाबीत वेगळा ठरतो. गीता माणसाच्या दिव्य परिपूर्णतेची कल्पना स्वीकारते. ही कल्पना वैदिक ऋषींकडे होती, तरीही ती मधल्या काळात मागे पडली होती. सध्याच्या नव्या युगात जगभरातील विविध तत्वे आणि तत्वज्ञानांच्या एकत्रीकरणामुळे माणसाच्या दिव्य परिपूर्णतेची ही कल्पना मानवी विचार, अनुभव आणि आकांक्षा यांच्या संश्लेषणात मोठे स्थान व्यापणार आहे. भविष्यातील माणूस या दिशेने प्रेरणा आणि प्रकाश मिळवण्यासाठी पुन्हा गीतेकडे वळेल.